आपण पाहताय JANHITARTH NEWS, एक पाऊल पुढे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे नववर्षानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या व शालेय समिती मासिक बैठक म्हणून जानेवारी 26 हा दिन वेगवेगळ्या कार्यक्रमाने संपन्न करण्यासाठी मासिक मीटिंग झाली. या मीटिंगमध्ये इयत्ता सहावी सातवी मधील विद्यार्थ्यांना मुख्यमंत्री सहायता निधी व धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष, महाराष्ट्र राज्य यांच्याकडून दप्तर, वही, पेन व कंपास वाटप करण्यात आले. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे नवीन रुजू झालेले शिक्षक श्री कुलकर्णी सर व शिक्षक श्री राऊत सर यांचा सत्कार शालेय व्यवस्थापन समिती यांच्या वतीने करण्यात आला. या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोत्रा शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष राहुल कोकाटे, शालेय व्यवस्थापन समिती सदस्य धनंजय गोफणे, शालेय व्यवस्थापन समिती सदस्या सौ देशमुख, सौ कोकाटे, सौ शिंदे व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोत्रा येथील शिक्षिका सौ वाघमारे मॅडम, शिक्षिका सौ सोनवणे मॅडम, तसेच शिक्षक मुख्याध्यापक श्री सरवदे सर, शिक्षक श्री काळे सर, शिक्षक श्री राऊत सर, श्री शिक्षक अलबत्ते सर, श्री शिक्षक कुलकर्णी सर हे सर्व उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन श्री राऊत सर यांनी केले. JANHITARTH NEWS, एक पाऊल पुढे. मुख्य संपादक धनंजय गोफणे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.